Reel star Suraj Chavan Bigg Boss मराठीच्या 5व्या पर्वाचा विजेता ठरलाय. गायक अभिजित सावंत आणि सूरज चव्हाण हे दोघं जण अंतिम फेरीपर्यंत पोहोचलेले होते आणि शेवटी अभिनेता आणि बिग बॉस मराठीचे अँकर रितेश भाऊंनी सूरज चव्हाणचा हात उंचावला आणि विजेता त्याला घोषित केलं. बिग बॉसचा महाअंतिम सोहळा 6 ऑक्टोबरला रात्री पार पडलाय आणि ह्या पर्वातील 6 कंटेस्टंट्सला मागे टाकत बारामतीच्या सूरजनं आपल्या झापूक झुपूक अंदाजामध्ये ट्रॉफीवरती आपलं नाव कोरलं. सूरज विजयी ठरल्यानं गायक अभिजित सावंत हा आता दुसऱ्या नंबरवरती आलाय. बिग बॉसच्या ह्या पर्वातील विजेता ठरलेल्या सूरज चव्हाणला ट्रॉफीसह 14,60,000 रुपये रक्कम मिळाली आहे. तसंच इतरही काही प्राइजेस त्याला मिळालेत. पण सूरजचा इथपर्यंतचा प्रवास हा काही सोपा नव्हता. अनेक खस्ता खाऊन खडतर वाटेनं प्रवास करून तो ह्या टप्प्यावरती पोहोचलेला होता. त्यानं बिग बॉसची ट्रॉफी ही कमावली खरी, पण ह्या यशाच्या शिखरावरती जर आपण त्याच्या मागे वळून पाहिलं तर त्यानं खूप काही गमावलं सुद्धा आहे. आणि त्याचा संघर्ष नेमका काय आहे, कुठल्या गोष्टी त्यानं गमावल्या आहेत, त्याच्या ह्याच संघर्षाची ही गोष्ट आज ऐकवते. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. सूरज चव्हाण हा मूळचा पुण्यातल्या बारामती तालुक्यातला. बारामतीमधलं मुडवे हे त्याचं मूळ गाव आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्याचं बालपण गेलंय. सूरज फक्त 10 वर्षांचा असताना त्याच्या वडिलांचं निधन झालं आणि या धक्क्यातनं त्याची आई सावरू शकली नव्हती आणि ती आजारी पडली आणि त्या आजारपणातनंच त्याच्या आईचं सुद्धा निधन झालं. आई वडिलांच्या निधनानंतर त्याच्या मागे सूरज आणि त्याच्या 5 बहिणी अशा भावंडांनी एकमेकांना आधार दिला. आत्या आणि मोठ्या बहिणीनं सूरजचा चांगला सांभाळ केला. घरच्या बिकट परिस्थितीमुळं त्याला 8वीपर्यंतच शिक्षण घेता आलं आणि यानंतर हाताला जे काम मिळेल ते काम करून सूरज 4 पैसे कमवायला लागला. हलाखीच्या परिस्थितीमध्येच सूरजच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं. भारतामध्ये तेव्हा टिकटॉकचा बोलबाला सुरू झाला आणि सूरजनं सुद्धा टिकटॉकवरनं आपला ऑनलाईन प्रवास सुरू केला. टिकटॉकवरच्या रील्सच्या माध्यमातून तो लोकांचं मनोरंजन करायला लागला. नंतर टिकटॉकवरती भारतामध्ये बंदी आणली आणि त्यानंतर मग सूरज इंस्टाग्रामवरती वळला आणि इंस्टाग्रामवरनं सुद्धा त्यानं चाहत्यांचं मनोरंजन सुरूच ठेवलं. इंस्टाग्रामवरती आजच्या घडीला त्याचे तब्बल 2 मिलियन फॉलोअर्स आहेत. बुक्कीत टेंगूळ, गुलीगत धोका, झापूक झुपूक ह्या अशा वेगवेगळ्या शब्दांमुळे तो नेटकऱ्यांमध्ये चांगलाच प्रसिद्ध झाला आणि यातनंच त्याला बिग बॉस मराठीची ऑफरसुद्धा मिळाली. बिग बॉस मराठीचा विजेता ठरलेल्या सूरजनं आपल्या स्वभावानं प्रेक्षकांचं मन जिंकलं. पण हा प्रवास त्याच्यासाठी काही सोपा नव्हता. अनेक प्रसिद्ध आणि नावाजलेल्या कलाकारांशी त्याची स्पर्धासुद्धा होती आणि त्यातच त्याला खेळ समजत नाहीये अशा वेगवेगळ्या टीकासुद्धा त्याच्यावरती सातत्यानं होत राहिल्या.
पण ह्या सगळ्या अडथळ्यांना पार करत त्यानं आपला मार्ग शोधला. त्याचा संघर्ष आणि साधेपणा हा प्रेक्षकांना आवडला, भावला. प्रेक्षकांनी सुद्धा त्याला तशीच साथ दिली आणि आज सूरज चव्हाण हे नाव घराघरात पोहोचलंय. आमची परिस्थिती नव्हती, वाटत नव्हतं की तो इतक्या वरती जाईल म्हणून, पण तो शून्यातनं वर आलाय ह्याचा आनंद आहे, अशी भावना सूरजच्या बहिणीनं ABP माझाला मुलाखत देताना व्यक्त केली. खरंच जर का ठरवलं आणि प्रामाणिक मेहनत असली ना, तर माणूस हवं ते मिळून यशस्वी होऊ शकतो. सूरजच्या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा.